स्टंपवरून बॉल गेलेला आहे. दोन चेंडू, दोन चेंडू मध्ये 7 धावा पिंपळणारे संघासाठी. खूपच दबावात खेळतायत. बघूया किती. बीट झालेला आहे तो रोशन. एक धाव घेतली, दुसरीची आणि दुसरी पण पूर्ण. वाईटचा इशारा. अतिरिक्त एक धाव आणि 2 पळून अशा मिळून 3 धावा. 2 चेंडू आणि 4 धावा. 2 चेंडू, शेवटचे 2 चेंडू आणि 4 धावा. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न आणि दुसरी पण पूर्ण. एक चेंडू 2 धावा. जिंकण्यासाठी पिंपळणारे संघासाठी लागताय 2 धावा. एक चेंडू मध्ये 2 धावांची आवश्यकता पिंपळणारे संघाला. खूपच असा रोमांचक सामना. एक चेंडू 2 धावा. बघूया. पहिल्याच दिवशी सुपर ओव्हर होते का बघूया. बॉलवर निर्भय होईल. कसा बॉल टाकतोय तो योगेश. एक चेंडूमध्ये 2 धावांची आवश्यकता पिंपळणारे संघाला. सुपर ओव्हरसाठी 1 रनांची आवश्यकता. बघूया सुपर ओव्हर होते का टाय होते. एक चेंडू आणि 2 धावा बाकी पिंपळणारे संघाला जिंकण्यासाठी. स्ट्राईकला येतो रोशन आणि हलकासा प्लेस केलाय लेग साईडच्या दिशेने. एक धाव पूर्ण आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न. बघूया काय होतंय. आणि निर्णय डायरेक्ट डाय मारलेली आहे. पंचांचा रिव्ह्यूचा निर्णय, डिसिजन पेंडिंग. बघूया सामना टाय झालेला आहे. सुपर ओव्हर होऊ शकते का? हो, मॅच जिंकली आहे. निर्णय बाकी आहे.
चला, पंचांचा निर्णय भाऊ बाजू व्हायचंय. डिसिजन पेंडिंग आहे. बॅट हवेमध्ये आहे. सुपर ओव्हर आणि आउट. सुपर ओव्हर झालेला आहे. फिल्डिंग तशीच ठेवायची आहे. बॅट्समन पाठवायचे आतमध्ये. चेंजेस करायचे असेल तर चेंजेस करू शकता. सुपर ओव्हरचा सामना होईल. खूप अशी चांगली डाय मारली ती विष्णूने, परंतु बॅट हवेत असल्या कारणाने तिथे विकेट. खूपच असे नावाजले दोन्ही संघ. ढकांबे वर्सेस पिंपळणारे चालू असलेला सामना. स्कोर लेवल झालेला आहे, सामना टाय झालेला आहे. सुपर ओव्हर पाणी द्यायचं तोपर्यंत कोणी पटकन जा. क्षेत्ररक्षण लावायचं लवकर. ढकांबे, ढकांबे क्षेत्ररक्षण लावा. पिंपळणारे बॅट्समन पाठवा लवकर. चला, सुपर ओव्हरचा सामना आहे. ठीक आहे, बजाव डीजे. डीजेला संधी देतोय आम्ही. वाजव मित्रा. चला पिंपळणारे बॅट्समन.
सुपर ओव्हरचा सामना. पिंपळनारे वर्सेस dhakambe चालू असलेला सामना आणि हा सामन्यातला सुपर ओव्हरचा सामना आणि पहिल्याच दिवशीचा हा सुपर ओव्हरचा सामना, पहिल्याच दिवशी. सुपर ओव्हरचा सामना. स्ट्राईकला येतो समाधान, नॉन स्ट्राईकला येतो मंगेश, सॉरी अनिल. बॉलिंगचं साठी आलाय तो योगेश.
एक रन बाईकच्या स्वरूपात. हॅलो हॅलो, पुढील चेंडू फुल टॉस चेंडू आणि लेग साईडच्या दिशेला भरकवलेला चेंडू. बघूया किती धावा मिळत आहेत आणि चेंडू जातोय सीमारेषे बाहेर. 6 धावा. खूपच आता सोडवलेला चेंडू आणि हाईटची चेक करताना फुलटॉस चेंडू टाकला का बघूया. नो बॉल आहे भाऊ, नो बॉल. धावसंख्या झाली ती 8. No ball. पुढील चेंडू योगेशचा, सामना करेल तो अनिल. पुढील चेंडू योगेशचा, सामना करेल तो अनिल. ऑफ साईडच्या दिशेने मारलेला चेंडू बघूया. वन बाउन्स चौका. धावसंख्या 4 निवड 12. सुपर ओव्हरचा चाललेला सामना pimpalnare vs dhakambe. 12 धावा जोडल्या त्या पिंपळणारे संघाने. सुपर ओव्हरचा सामना चाललेला. स्ट्रेचच्या दिशेने मारलेला चेंडू कलेक्ट करताना फिल्डर प्रसाद. एक धाव पूर्ण आणि दुसरी धाव पूर्ण. धावसंख्या 2 वाढ, धावसंख्या झाली ती 14.
एक धाव पूर्ण, दोन पूर्ण, धावसंख्या दोन्ही वाढ 16. पंच 3 रन, ओके. आणि विकेट. षटक संपल्याचा इशारा. 19 रन झालेले, 20 रन लागताय ढकांबे संघाला. 6 चेंडू आणि 20 धावा. हॅलो हॅलो, चला पिंपळणारे लवकर क्षेत्ररक्षण लावायचंय, पुढचे मॅचेस खेळवायचे आम्हाला पटकन. पिंपळणारे लवकर क्षेत्ररक्षण लावायचंय. पंच सामना लवकर सुरू करायचा आहे, पुढील सामने खेळवायचे. पिंपळणारे लवकरच लवकर क्षेत्ररक्षण लावायचंय. 6 चेंडूत 20 धावांची लक्ष ढकांबे संघाला दिलंय त्या पिंपळणारे संघाने. 19 धावा जोडले धावफलकावर आणि 20 धावांचं लक्ष दिलंय त्या ढकांबे संघाला. सुपर ओव्हरचा सामना, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचंय. खूपच असा रोमांचक चाललेला सामना, पिंपळणारे वर्सेस ढकांबे, दोन्ही नावाजलेले संघ. खूपच असे त्याचा सामना चालू आहे आणि पहिल्याच दिवशी हा सुपर ओव्हरचा सामना. 6 चेंडूमध्ये 19 धावा जोडल्या त्या धावफलकावर पिंपळणारे संघाने आणि 6 चेंडूत 20 धावांचं लक्ष दिलंय त्या ढकांबे संघाला. सुपर ओव्हरचा सामना, खूपच असा रोमांचक सामना आपण बघतोय आपल्या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून. भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा इंदोर आयोजित.
आजच्या दिवसाचा हा दुसरा सामना, दुसऱ्या सामन्यातला हा सुपर ओव्हरचा सामना. खूपच असं सुंदर गोलंदाजी केली ती कुंभाळे, सॉरी, आपल्या ढकांबे संघाने, परंतु शेवटच्या बॉलला मॅचमध्ये आणलं आणि रनआउटच्या भूमिकेत विष्णूला आउट केलं आणि सुपर ओव्हरचा सामना खेळण्यास सज्ज झाले ते दोन्ही संघ. पिंपळनारे वर्सेस ढकांबे सुरू असलेला सामना सुपर ओव्हरचा. पिंपळनारे वर्सेस ढकांबे सुपर ओव्हरचा सामना आणि बॅटिंगसाठी जात आहे ते दीपक आणि प्रसाद ढकांबे संघाकडून. 6 चेंडूत 20 धावांचं लक्ष दिलंय ते पिंपळनारे संघाने. सुपर ओव्हरचा सामना खूपच आता रोमांचक चाललेला सामना, पिंपळनारे वर्सेस ढकांबे super over. 20 रनांचं लक्ष दिलंय ते ढकांबे संघाने ढकांबे संघाला. बॉलरचं नाव सांगायचंय, 12 खेळाडू सर्वेश. सुपर ओव्हरचा सामना मित्र हो, दोन्ही 12 खेळाडू इकडे पाठवायचे. स्ट्राईकला आहे तो प्रसाद, नॉन स्ट्राईकला आहे तो दीपक. सुपर ओव्हरचा सामना, 6 चेंडू 20 धावांचं लक्ष ठेवलंय ते पिंपळनारे संघाने ढकांबे संघासमोर. 6 चेंडूत 20 धावा आणि बॉलिंगची धुरा सांभाळतोय तो पिंपळनारे संघाकडून सर्वेश. स्ट्राईकला आहे तो प्रसाद. मागच्या मॅचमध्ये खूपच चांगली फलंदाजी केली तिथे प्रसादने. सुपर ओव्हरचा सामना, खूप सारे प्रेक्षक या सुपर ओव्हरचा आनंद घेताना. पहिल्या दिवसाचा दुसरा सामना, दुसऱ्या सामन्यातला हा सुपर ओव्हरचा सामना पहिल्याच दिवशी सुपर ओव्हर. खूप अशी चांगली. पंच, वेळ खूप कमी आहे, एवढा वेळ देऊ नका, अजून सामने खेळवायचे आपल्याला, याची दक्षता घ्यायची आहे.
सर्वेस सामना करेल तो प्रसाद, लेफ्ट हँड बॅट्समन प्रसाद. स्ट्रेसच्या दिशेने तोललेला चेंडू, एक धाव पूर्ण, फिल्डर तैनात आणि एकच धावेवर समाधान मानावं लागेल त्या प्रसादला आणि एकच धाव. खूप असं सुंदर क्षेत्ररक्षण. 5 चेंडूमध्ये 19 धावांचे लक्ष ढाकांबे संघाला. पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू टाकला होता, परंतु एक धाव रोखण्यास यशस्वी. पुढील चेंडू सर्वेसचा सामना करेल तो दीपक. सुपर ओव्हरचा चाललेला सामना, 5 चेंडू 19 धावांची आवश्यकता ढाकांबे संघाला. मारण्याच्या नादात बीट झालाय तो दीपक. पंचांकडे दाद मारताना विकेट किपर, परंतु कुठलाही निर्णय नाही. निर्धाव चेंडू. 4 चेंडू 19 धावा बाकी. 4 चेंडूमध्ये 19 धावांचं लक्ष ढाकांबे संघाला. पुढील चेंडू सर्वेसचा सामना करेल तो दीपक. बघूया. आणि लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू खूप वेळ हवेत आहे. बघूया फिल्डर तैनात आहे. बघूया झेल होतो का आणि झेल सुटलाय आणि एक धाव पूर्ण, दुसरी पण पूर्ण, तिसरीचा प्रयत्न होतोय का बघूया, परंतु बॉल कलेक्ट आणि 2च धावा. 3 चेंडूमध्ये 17 धावांचं लक्ष बाकी. 3 चेंडू 17 धावा. खूपच आता रोमांचक चाललेला सुपर ओव्हरचा सामना pimpalnare vs dhakambe आणि ढाकांबे संघाला 3 चेंडूमध्ये लागताय त्या 17 धावा. पुढील चेंडू सर्वेचा सामना करेल तो दीपक. बघूया षटकार मारतोय का आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु एकच धावेवर समाधान मानावं लागेल त्या दीपकला आणि एकच धाव. 2 चेंडू आणि 16 धावा. मॅच पूर्ण पिंपळणारे संघाकडे झुकतानी, परंतु मित्र शेवटच्या चेंडूपर्यंत मॅच कुठेही फिरू शकते. परंतु इथं पिंपळणारे संघ भक्कम असा.
पुढील चेंडू सर्वेचा सामना करेल तो दीपक. लेग साईडच्या दिशेने मारलेला चेंडू आणि फिल्डर तैनात आहे. बघूया किती धावा मिळत आहे, परंतु 4 धावा, 4 धावांनी धावसंख्या वाढवते 8. एक चेंडू आणि 12 धावा. थोडंसं अवघड आहे, परंतु चेंडू तर टाकावाच लागेल मित्र हो. एक चेंडू आणि 12 धावांची आवश्यकता ढकांबे संघाला. एक चेंडू आणि 12 धावांची गरज ढकांबे संघाला. पुढील चेंडू सर्वेचा सामना करेल तो दीपक.